तात्या, हो बघा हो, या नेट खोलत नाही.
ते नट होय.
हा.
आणि इकडे याला काही पोरा स्वरांची काम आहे का तुमच्या? हा,
आता तुमच्यासारखी जाणकार माणसं असल्या मग काय करायचं?
ही नट आहे ना, याला काय मी तो ऑइल सोडायचं बघ, म्हणजे टाईट नाही होत, अशी जाम झाली ही.
हा का हो तात्या?
हा.
सो आज दिवाळीला आला होता का हो? मला तर काही दिसला नाही.
कशाचं काय, आलाच नाही बघ त्यो. अरे एवढा हौसाने शिकवला, बाहेर देशात नोकरीला लावला, आणि त्यो आता पार बापाला विसरून गेलाय बघ.
बरं, मी लावून पाहू का फोन?
नको लावू. अरे 4 वर्ष झाली, एकदा भेटाय सुद्धा आला नाही. अरे बाप जिथं आहे का मी आला ते तरी बघाय नको का? आता मी मिळाल्यावर येईन बघ फार.
बरं तात्या, लय नका लोट घेऊ, मी आहे ना. काही काम असलं ना मला सांगत जावा, मी करीत जाईन.
चालतंय, हे झालं बघ नीट घे.
आयला तात्या, चांगलंच काम केलं हो तुम्ही.
मग काय बाबा,
खोलत नव्हतं बराच वेळ.
जाऊ का मग?
बरं बरं चालतंय. ते म्हणतात ना, शिकले तेवढे हुकल्यात. खरे बाबा. काय कस नाही देऊ का आपसून?
नको नको, येते मला. कुठे निघाला रे?
अगं शेतात चाललो होतं ग, बाया लावल्यात ना शेतात.
पण मग चेहरा का पडलाय तुझा असा?
काय नाही, तात्या भेटले होते ग, लय वाईट वाटलं बघ.
काय झालं त्यांना?
अगं झालं काय नाही, अगं तो सुहास परदेशात गेलाय आणि तो साधा आईबापाला फोन पण करत नाही, त्यांना विसरून गेलाय बघ. आणि आता काय मेलो येतो काय गावाला?
जिवंतपणीच नाही जपलं, मेल्यावर काय फायदा आहे? तर मी म्हणते या पोरांना ना जास्त शिकवूच नाही. जास्त शिकले ना मग आईबाप पण डोक्यातून जातात त्यांच्या, मग नाही तर काय.
जाऊ दे अली. बरं चल चल चालू दे, मी जातो शेतात, बघून येतो जरा बायांकडं.
बरं बरं चालेल.
चालेल चल.
हो हो.
अरे सुहास आला बाय अमेरिकेहून, तुला काही गावची वाट दिसत नाही राव.
अरे ॲक्च्युली ना मी अमेरिकेवरून एक महिन्यापूर्वीच आलो आहे, पण मुंबईला थांबलो होतो फ्रेंडकडं.
तुम्ही शहरात गेले ना गावाला विसरता राव. शहरात जीव कोंडत नाही का रे तुमचा?
नाही, एकदा सवय लागली ना मग काहीच होत नाही.
बरोबर बोललास तू, सवय लागली ना तुम्ही बापाला पण विसरता. अरे तुला कळलं पाहिजे, अरे तुझ्या बापानी तुला दुसऱ्याच्या शेतात काम करून शिकवलं, लहानाचं मोठं केलं, परदेशात नोकरीला लावलं, तू साधा बापाला फोन सुद्धा करत नाही रे.
जरा चुकलंच बरं का माझं, करायला पाहिजे होता मी एखादा फोन.
जरा नाही, तो जास्तच चुकले. अरे तुझा बाप रोज तुझी वाट बघतोय, तुझ्या वाटेला डोळे लावून बसलाय. घरी जा. अरे बाप गेला ना नुसता भास होतो बघ, स्पर्श नाही. घरी जा आणि बापाला कडकडून मिठी मार. तुझा बाप कसा ढासा ढासा रडतोय बघ.
बाबा.
बापाची आठवण आली का नाही तुला आतापर्यंत? आम्हाला तरी कोण रे तुझ्याशिवाय. अरे शिका सौरा पैसा कमवा, पण बापला का रे रे.
बाबा, माझं खरंच लय चुकलं, मला माफ करा बाबा.
माफ करा. नाही रे पोरा, अरे आम्हाला तरी कोण आहे म्हातारा तुझ्याशिवाय. म्हणलं आता शेवटचं तोंड दाखवतो काय म्हणलं.
नाही बाबा, असं नका बोलू. मी आहे ना 6 महिन्यातून भेटायला येत जाईन तुम्हाला, तुम्हाला नाही विसरणार कधी.
दिवाळीला आला नाही तो, आईला दिवाळी सुद्धा गोड नाही लागली तुझ्या. आता आलाय तर चल, पहिलं तिला तोंड दाव तुझं, म्हातारी दोन घास खाईन. चल.
रडू नका बाबा तुम्ही.